विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी हेमंत करकरे यांच्या हत्येबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आज भारतीय जनता युवा मोर्चाकडून विजय वडेट्टीवार यांच्या नागपुरातील रामदास पेठ येथील निवासस्थानासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक पुतळा दहन केले. वडेट्टीवार यांनी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये, अन्यथा त्यांच्याच भाषेत उत्तर देण्यात येईल, असा इशारा भारतीय जनता युवा मोर्चाच्या शिवानी दानी यांनी दिला आहे. यावेळी विजय वडेट्टीवार यांच्या निवासस्थानासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! पार्टी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
त्यांनी जो आरोप केलाय त्यावर आपलं काय म्हणणं आहे?
एकदम एकदम वाह्यात आरोप त्यांनी केलेला आहे, त्याच्यावर आमचं काहीही म्हणणं नाही आहे. एवढी महत्त्वाची बातमी जर का त्यांच्याकडे होती तर त्यांनी आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही कारवाई किंवा कुठलंही त्यांनी कृत्य का केलं नाही, हा प्रतिसवाल आमच्याकडून त्यांना आहे. ज्या प्रकारे 2019मध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला होता आणि याही 2024च्या निवडणुकांमध्ये त्यांना दिसतंय काँग्रेसचे काय हाल होणार आहे, म्हणून फक्त सिंपती गेन करण्यासाठी आणि लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे.